करायला तयार. मला बोलता येणार काय होता येणार. सगळे शांत बसा, नाही सगळा खेळ पांगण बर का. मग तुम्ही व्यासपीठावरच्या पहिले शांत बसा. विखे पाटील साहेब, आमचं एक गावरान म्हणणं आहे. एक साधं म्हणणं आहे, हैदराबादचं गॅजेटियर आमचं लागू झालं, हे तुम्हाला मान्य आहे का? माईक द्या त्यांच्या हातात. 2 मिनिटात लोकांच्या अडचणीमध्ये प्रश्न नाही येणार. त्या माणसानं मोठं काम केलंय.
हॅलो.
ते जिथल्या तिथं व्हायला पाहिजे. विखे पाटील साहेबाकडे दे. विखे पाटील साहेब, आमचं हैदराबादचं गॅजेटियरची अंमलबजावणी झाली का?
आपण अंमलबजावणी करण्यासाठी GR काढला ना त्यांनी.
ओके, GR याच्यासाठी काढलाय की अंमलबजावणी करायसाठी? एक प्रश्न. दुसरा ऐका, गॅजेटियर मधील नोंदीच्या आधारे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र आता दिले जाणार का?
बरोबर आहे. त्या जे काही त्याच्यामध्ये आपण निकष दिलेले आहेत ती पूर्तता केली, नातेवाईक असेल, कोणी खापड पंजोबा पंजोबा किंवा कुटुंबातील तुमचं कोणी असेल तर ॲफिडेविट जरी केलं तरी देणार आपण त्याचा दाखला.
उदाहरणार्थ क्रमांक 1, पोराव लय महत्वाचा विषय, उगाच ऐका गड्यानो, गोंधळा गोंधळात महापार कंबरडं मोरड. समजा हैदराबाद गॅजेटियरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अंदाजे 1,23,000 1881 ते 1901 साले 1,23,000 कुणबी दाखवलेत गॅजेटियरमध्ये. त्याचे 5-5 पोरं जरी आता म्हणले 1881 पासून, हा खूप महत्वाचा विखे पाटील साहेब विषय आहे. घाई गडबडीत समाजाचं वाटलं व्हायला नको. बार बार मला हे लोक गरिबाचे घेऊन यावं लागते. 5-5 जरी म्हणलं, 10-10 जरी म्हणलं, 1,23,000 म्हणलं तरी समजा 1.5 लाख धरू आपण. 6 लाख मराठे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले. आत्ता गॅजेटियरचं असं म्हणणं आहे 1,23,000 कुणबी इथं, आणि सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बी कुणबी नाही, मग कुणबी गेले कोण? याचाच अर्थ 1,23,000 त्या काळाचे म्हणजे आत्ताचे 6 लाख मराठे हे सगळे कुणबी. याच पद्धतीनं त्रिसदस्यीय केलेल्या समितीला काम करावं लागेल विखे पाटील साहेब. एक, धाराशिवमध्ये 97,000 मराठी कुणबी त्यावेळेस दाखवले. बीडमध्ये.